नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. मंडळी, विविध घरी आम्ही आता बाप्पाचं दर्शन घेतोय. विविध कलाकारांच्या घरी जाऊन मी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता मी आहे नृत्य दिग्दर्शक उमेश जाधव यांच्या घरी. आणि दरवर्षीप्रमाणे त्यांचं असं उत्तम असं अवाढव्य भव्य दिव्य असं डेकोरेशन असतं, ते बघण्यासाठी मी इथे आलेले आहे आणि बाप्पाचं दर्शन तर आहेच. उमेशदा, कसे आहात तुम्ही?
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
मोरया. तुम्हा सगळ्यांचंच उमेश जाधवच्या घरगुती गणपतीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आमचं बावीस आज बावीसावं वर्ष आहे बाप्पाचं. So we all are happy आणि welcome to our home. तुमच्या चॅनलचं पण मी स्वागत करतो, letsupp मराठीचं.
Let's up Marathi.
आणि बाप्पाबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, कारण बाप्पा हे आपल्या सगळ्यांचंच आराध्य दैवत आहे. आणि आराध्य दैवत म्हणजे तो राजा आहे आणि राजाचा ज्या पद्धतीने थाट असायला पाहिजे तो थाट इथे तुम्हाला बघायला मिळेल असं मला वाटतं आहे. आम्ही तो प्रयत्न करतो की लार्जर दॅन लाईफ, कारण आपण आपल्याला स्वतःलाच मोठं घर हवं असतं, आपल्याला फोर बी एच के घर पाहिजे, मग त्याला टॅरेस पण पाहिजे, मग मोठे मोठे बेडरूम्स पाहिजेत आणि मग त्याचं इंटिरियर वगैरे. सो आम्ही बाप्पाला जेव्हा घरी घेऊन येतो त्याच्या आधी त्याचा हा जो सिंहासन आहे, त्याचं आपण म्हणूया की त्याचं जे राजेशाही थाट आहे त्याचं एक दोन महिन्यापासून डिझायनिंग सुरू होतं.
हो, अगदी.
तर यावर्षी असं ठरवलं की आपण एक इको फ्रेंडली असं आरस करूया बाप्पाची. सो म्हणून बांबूचे ट्रीज तुम्हाला बघायला मिळत आहेत इथे. सडनली मी एका ठिकाणी जात असताना मला ही सनफ्लावर दिसली जी तुम्हाला दिसत आहेत, आणि त्या सनफ्लावर एक वीस पंचवीस सनफ्लावरचा बंच होता, तो विकत होता तो. तर मी एक फोटो काढला आणि माझ्या वाईफला पाठवला आणि तिला एक विचारलं की तुला हे कसं वाटतंय, आपण असं काहीतरी केलं तर? तर ती बोलली आउटस्टँडिंग. एक म्हणतो ना की एक इन्स्टंट जो एक ठरलं.
पटकन, हो, रिॲक्शन.
आणि मग सनफ्लॉवरचा तुम्हाला एक फील्ड बघायला मिळतं इथे, आणि त्या सनफ्लॉवरच्या फील्डमध्ये आपण त्याला म्हणतो का सूर्य, सूर्याचं प्रतीक म्हणून पण बघतो, ज्या दिशेने सूर्य उगवतो त्या दिशेने ही सनफ्लॉवर्स ओपन अप होतात अशी.
अगदी.
आणि त्याचंही एक बाप्पाशी रिलेशन आहे. आणि आपण पितांबराचा जो कलर असतो, पिवळा पितांबर गगनी झळकला तर मला त्या फुलांच्या रंगांमधून ते व्यतीत करण्याचा तो प्रयत्न आहे ह्याच्यामध्ये.
हो हो हो.
त्याच्यावरती छोटी छोटी फुलपाखरं पण तुम्हाला दिसत आहेत.
दरवर्षी तुम्ही खूप छान उत्तम अशी अप्रतिम सजावट करता, पण ही आवड म- क- कधीपासून आहे उमेश? तुम्ही की हे करायचं, एक वेळ काढायचा दोन महिन्याचा आणि हे सगळं करायचं?
लहानपणापासून नाही, हे संस्कार लहानपणापासून झालेले आहेत की मी माझ्या ताडदेवला राहायचो गांजावाला बिल्डिंगमध्ये. तिथे आमच्या बिल्डिंगमध्ये एक गणपती असायचा, तावड्यांचा गणपती.
बरं.
आणि त्यांच्या घरी आम्ही मग ते छोटंसं असायचं, पण ते छोटेखानी असतानासुद्धा त्यावेळेला ते मोठं होतं. चलचित्र वगैरे करायचे ते लोकं. तर तेव्हापासूनच ती आवड निर्माण झाली आणि तिथे आम्ही शिकलो की आरती कसं करतात, भजन कसं करतात. आणि तेव्हाच्या आरत्या तर दीड दीड तास वगैरे व्हायच्या आणि खूप मजा यायची. आणि त्या ते तावड्यांच्या गणपतीने बरंच आम्हाला शिकायला मिळालं.
आणि अ, तुम्ही उल्लेख केला की भजन आणि तुमच्या घरी दरवर्षी बाप्पाच्या निमित्तानं हे भजन असेल किंवा विविध कला सादर होणं हे सगळं असतं आणि अर्थात अ, लक्षवेधी असतं ते म्हणजे तुमची ही सजावट, ही आरास जी आहे ते बघण्यासाठी अनेक जण येतात. पण ही जी यंदाची आरास केली ही क- को- कोण कोण सहभागी झालंय यावर्षी?
यावर्षी माझ्या सगळ्या माझे जे डान्सर मुलं आहेत, प्रमोद जंगम तो संपूर्ण लायटिंग करतो. सी, मी डिझायनिंग करू शकतो, काही गोष्टी मला जमत नाहीत करायला, पण प्रमोद त्याच्यामध्ये माहीर आहे. मग तो प्रमोद येतो, मग प्रमोदला अजून दोन, अरे सरांनी डेकोरेशन सुरू केलं का, सरांनी डेकोरेशन सुरू केलं का, असं ते विचारायला लागतात. मग पहिले तो प्रमोद माझ्याबरोबर जॉईंट होतो, मग ते लोकं जॉईंट होतात हळूहळू. मग सर आम्ही हे करू का आता वरचं एक्झिक्युशन मी करतो, त्यांना सांगतो मला असं पाहिजे तसं करतो, आणि स्वतः पण मी असतो त्यांच्याबरोबर काम करायला. पण जेवढी लोकं येतात ना, खूप मजा येते, असं वाटतं की फेस्टिवल आला आहे. तर त्यामुळे हे खालचं कन्स्ट्रक्शन जे असतं, पूर्ण बैठक जी आहे खालची, ती मी बाहेर एका ठिकाणी जाऊन मी स्वतः पहिला करून घेतो, कारण त्याचं मेजरमेंट असतं, ते जर चुकलं तर हॉल सुटसुटीत नाही वाटत मग.
बरोबर.
त्यामुळे ते कन्स्ट्रक्शन घेऊन यावं लागतं. मग कुठला कलर कुठे यूज करायचा वगैरे त्याच्यावर वर्क होतं. मग दहा दिवसा अगोदर पहिलं कन्स्ट्रक्शन लागतं. कन्स्ट्रक्शन लागल्यानंतर मी तिथे बसतो. जसं गाणं ऐकल्यानंतर मी व्हिज्युअलाइज करतो की ते गाणं कसं पिक्चर, मला सगळं कलर्स दिसायला लागतात.
हो.
मला मध्ये तो हिरो नाचताना दिसतो, त्याच्या मागे बॅक डान्सर्स. ही आता अध्यात्माबाई आहे ना, ते व्हिज्युअलायझेशन पॉवर आता झालेली आहे. त्यामुळे बाप्पाला तिथे बसून मी बघतो स्वतः.
हं.
आणि हा बाप्पा बसण्याआधी आमच्याकडे ऑलरेडी एक बाप्पा आहे तिकडे त्या कोपऱ्यामध्ये, हां, तो तिथे बसतो आधी.
हो. हो. ओके.
आणि त्याच्यावरती मग समई कुठे ठेवायची या वेळेला. आता तू प्रत्येक वेळेला ना समई इकडे असते या टप्प्यावरती, अशी इथपर्यंत येते, पण ह्या वेळेला वेगळं होतं म्हणून समई आम्ही आतमध्ये, मग ती कशी अरेंज करायची, कारण ह्या पूर्ण आता हा सनफ्लावरचा मळा दाखवला आहे आपण, तर मळ्याचा तुम्ही लाकडावरती मळा नाही दाखवू शकत ना, म्हणून मग ती ओली माती आणून टाकली आहे.
हो. हो. बरोबर. माती, हो.
ओरिजिनल माती आहे, त्या मातीमध्ये तो मळा आहे. टिटवाळ्याचे मूर्तिकार आहेत मनोज गोडांबे, त्यांचं पूर्ण फॅमिली आहे, प्रशांत आणि महेंद्र गोडांबे, प्रशांत गोडांबे. सो मनोज गोडांबेंनी मला माझी ही जी मूर्ती आहे ही मी अंधेरीतून घ्यायचो, पण एक वर्ष पाऊस आला होता, त्या वर्षी पाणी तुंबलं होतं.
हं. बरोबर. हां.
त्या वर्षी त्यांनी मला सांगितलं एक महिन्याआधी, मी गेलो बुकिंग करायला तेव्हा, सर यावर्षी तुमची मूर्ती नाही मिळणार म्हणून. बाप्पाचा साक्षात्कार सांगतोय. तर मी म्हटलं असं कसं तू नाही म्हणतोयस, मी आणणार कुठून मूर्ती, मी मला तर सेम मूर्ती पाहिजे.
बरोबर.
नाही म्हटलं ती मूर्ती नाही मिळणार, तुम्ही दुसरी घ्या. आणि म्हटलं तू काय इथून घरी जेव्हा जातोस तू तुझ्याच घरी जातोस की दुसऱ्यांच्या आईवडिलांच्या घरी जातोस?
हं.
मी म्हटलं माझे आई वडील हे फिक्स असतात ना, म्हटलं माझा बाप्पा फिक्स म्हटलं की तीच मूर्ती येणार.
हं, हं.
तो बोलतो नाही मिळणार म्हणून, तुम्ही काय करायचं ते करा म्हणून. माझ्या पंधरा दिवसाच्या त्याला पिडलं मी, इतकं पिडलं ना त्याला की मला तुला द्यावंच लागेल म्हणून. मग तसं माझ्या तोंडावर फेकला त्यांनी कार्ड. सर मी त्याच्याकडनं आहे ना हजार मूर्ती घेतो दरवर्षी, तो जर मला देऊ शकत नाही ना तर तो तुम्हाला कुठून घेणार, हे घ्या कार्ड.
हं.
मग त्यात कार्ड बघितलं तर म्हटलं हे तर टिटवाळा लिहिलं आहे, तू पेन बोललास पनवेल बोलला.
हं.
नाही साहेब टिटवाळ्याला आहे. टिटवाळ्याला माझ्या मित्राला फोन केला, इमिजिएटली जाऊन चेक कर तिकडे आहे का, तो बोलला आहे म्हणून. मग मी गेलो, नमस्कार म्हटलं, मी उमेश जाधव आणि आमचा बाप्पा तुमच्याकडे बनवतात या आशीर्वाद कला केंद्रामध्ये, तेव्हा तुम्ही मला तो बाप्पा द्यावा.
हं, हं.
तो बोलला कुठला बाप्पा? माझा दगडूशेठ हलवाईची जी प्रतिकृती आहे म्हटलं ती आहे आणि ती मोती कलरमध्ये आहे म्हटलं.
बरोबर.
तो बोलला तो नाही मिळू शकत तुम्हाला बाप्पा. म्हटलं का नाही मिळू शकत? तर माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण तो मूर्तिकारच बोलला नाही म्हणून. तर मी म्हटलं आता काय करायचं? तर तो बोलला की साचा नाही आहे त्याचा,
हं.
आणि साचा नसेल तर मूर्ती कशी बनवणार, आणि आत्ता आमच्याकडे वेळच नाही आहे, कारण आम्ही आता आमच्या कामामध्ये आहोत सगळे.
हं. हं, हं.
आणि असं बोलता बोलता आहे ना माझा बाप्पा वरती बसलेला मला दिसला. तो मागच्या वर्षीचा एक मूर्ती असते ना, ती जुनाट मूर्ती, कलर केलेली नाही, पडून आहे तिकडे ना, तसा बाप्पा दिसला.
ओ हो, हो. बरोबर.
आणि मी त्यांना म्हटलं तुम्ही खोटं बोलतायत माझ्याशी.
हं, हं.
तो बोलतात काय खोटं बोलतोय?
हं.
म्हटलं बाप्पा तर इथे बसलेले आहेत, मग तुम्ही नाही कसं म्हणतायत? म्हटलं ही मूर्ती जर तुला दिली तर मी मी साचा कसा बनवू?
हं.
मी चेकबुक काढलं आणि त्याला सांगितलं मी ब्लँक चेक देतो आहे, ब्लँक चेक अमाऊंट तुमची, बाप्पा माझ्या घरी आला पाहिजे यावर्षी, तुम्ही पंधरा माणसं कामाला लावा त्याच्यासाठी आणि त्याचं मानधन मी तुम्हाला ब्लँक चेकच्या रूपाने देतो आहे, तुम्हाला जी अमाऊंट वाटते ना तुम्ही त्याच्यात भरा, पण मला बाप्पा द्या.
हं.
तर त्यांनी माझा तो भाव कदाचित त्याला आवडला माझा, आणि मी रडलो वगैरे तिथे आणि त्यांनी चेक मला परत दिला. म्हटलं पैशानी अशी कामं नाही होत म्हटलं, कारण आम्ही पण कलाकार आहोत म्हणून. तुमचा बाप्पा तुमच्या घरी यावर्षी येणार. त्या वर्षीपासून आजपर्यंत गणपती शपथ सांगतो, बाप्पा आमच्या घरापर्यंत येतो, तिथून इथपर्यंत.
तुम्ही सांगताय सगळं अंगावर असा असं शहारे उभे राहिले, पण खरंच ही बाप्पाची कृपा आहे की बाप्पा पोहोचले तुमच्यापर्यंत आणि तेच रूप जी मूर्ती तुम्हाला हवी होती ती विराजमान झाली.
प्रत्येक जण मला वाटतं आतुरतेने या सणाची वाट बघत असतो आणि मला वाटतं की तुम्हीसुद्धा वाट बघत असाल, कारण तुमचं चॅनल आता अग्रेसिव्हली सगळ्या आमच्या कलाकारांच्या घरी म्हणा किंवा इतर लोकांच्या घरी बाप्पाच्या दर्शनाकरता येतात.
बाप्पाचं दर्शन
तेव्हा असंच तुम्हीसुद्धा या उत्सवामध्ये सामील व्हा असं मी म्हणेन.
नक्की. आणि तुम्ही बोलवलात वेळात वेळ काढून आणि आवर्जून यंदा तुम्ही निमंत्रण दिलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.